नमस्कार, स्वागत आहे आपले maharashtra manthan वृत्तवाहिनीमध्ये. मुळशी तालुक्यातील हाडशी गाव येथे मोठ्या प्रमाणामध्ये चोऱ्यांचं प्रमाण हे वाढलेलं आहे आणि त्या संबंधित जे आहे माहिती घेण्यासाठी आणि पूर्ण अशी ती तक्रार करण्यासाठी त्या हाडशी गावाच्या सरपंच या पौड पोलीस स्टेशन येथे आल्या होत्या. तर आपण त्यांच्याशी बोलू की नक्की प्रकरण काय आहे. तर मॅडम, आपलं सर्वात प्रथम आपलं नाव सांगा.
नमस्कार, मी अनिता ज्ञानेश्वर लोहिरे, हाडशी गावची सरपंच आहे. तर बरेच दिवस झालं आमच्या कानावर येते की खूप काही चोऱ्या व्हायला लागल्यात ह्या मुळशी तालुक्यामध्ये. बरेच ठिकाणी काही काही घटना घडलेल्या आहेत आणि त्याचं थोडंसं माहिती म्हणजे पूर्णपणे हे कितपर्यंत खरं आहे, पण बऱ्याच ठिकाणी आमच्या गावामध्ये 2-3 ठिकाणी चोरी झालेल्या आहेत आणि 2-3 ठिकाणी म्हणजे असं पण ऐकायला की दगडफेक झाली, कुणाचे दरवाजे कोयत्याने तोडले गेलेत.
तर आपण इथे जेव्हा पोलिसांना माहिती घेण्यासाठी आला तर पोलिसांचा आपल्याला प्रतिसाद कसा मिळाला आणि त्यांनी त्याच्यावर काय उत्तर दिलं?
नाही, ते म्हटले की ते एवढं काय हे नॉर्मलच आहे, असं काही खरं नाहीये आणि जर असलं तर आम्ही आहेच म्हटले, आम्ही सहकार्य करू, आमचा नंबर दिलेलाच आहे, आमच्या गाड्या तुमच्यापर्यंत येईलच.
साधारणतः आतापर्यंत आपल्या गावामध्ये जे आहे ते किती चोऱ्या झाल्या आणि त्यामधले किती आरोपी जे पकडले गेले?
नाही, अजून तर काही आरोपी पकडले गेले नाहीत, कारण मंदिरामध्ये घंट्या चोरीला गेलेल्या आहेत, मंदिरामध्ये त्रिशूळ चोरीला गेलेले आणि मंदिराचे दरवाजे वगैरे तोडून नासधूस केलेली मंदिराची बऱ्याच ठिकाणी.
म्हणजे आमच्या चॅनलच्या माध्यमातून आपण पोलीस प्रशासनाला काय आवाहन करू इच्छिता किंवा काय मागणी करू इच्छिता की ज्यामुळे या सगळ्या चोऱ्यांवर आणि या गुन्ह्यांवर जो आहे तो आळा घालण्यासाठी मदत होईल?
पोलिसांचं म्हणजे पोलिसांना एवढंच मी म्हणू इच्छिते की तुम्ही खोलवर त्याची प्रयत्न करा, ते चोरी कुठं असतील त्यांना शोधून काढा आणि ज्या काही वस्तू का गेल्या ते गावाला म्हणजे भेटल्या पाहिजे, गावामधल्या ज्या काही चोरी झालेल्या आहेत वस्तुकांचे. आणि तुम्ही खरंच करून आहे ना, गावातली लोक हे ना खूप म्हणजे भीतीदायक वातावरण झालेले आहे बऱ्याच ठिकाणी. काही काही अख्खी रात जागलेली आहेत काही लोक. आता लवळे फाट्यावरती आम्ही एका कार्यक्रमाला गेलो होतो, तिथे 2-3 ठिकाणी आहे ना असे दरवाजे तोडले गेले, अख्खी रात ती लोक अशी जागी होती त्या गावामध्ये पण. आणि आमच्या इथे तर फक्त चोरीचंच प्रकरण म्हणजे तेवढंच कानावर आलेलं आहे, दुसरं काही नाही, अजून काही वेगळं काही ऐकायला नाही आलेलं.
एकंदरीतच आपण पाहत आहात की हाडशी गाव आणि त्याच्या व्यतिरिक्त इतरही भागांमध्ये चोऱ्यांचं आणि गुन्ह्यांचं प्रमाण मोठ्या मोठ्या प्रमाणात वाढले आणि इथे पोलिसांची जी मनुष्यबळ आहे ते कमी असल्याचेही आमच्या सूत्रांकडून आम्हाला माहिती मिळाली आहे. तर आम्ही पोलीस अधीक्षकांना आणि संबंधित अधिकाऱ्यांना विनंती करतो की त्यांनी पोलीस बळ वाढवावं आणि येथे जे आहे त्या नागरिकांना विश्वास दिलावा की पोलीस हे त्यांच्यासोबत आहे आणि त्यांच्या मालमत्तेचं आणि त्यांच्या जीवाचं रक्षण करण्यासाठी ते सक्षम आहे. की जो विश्वास जो आहे तो नागरिकांच्या मनातून हिरावत चाललाय, तो हळूहळू जो आहे तो त्यांच्या मनामध्ये पुन्हा आणण्याचा प्रयत्न करावा. मी पत्रकार शफीक शेख, कॅमेरामॅन अब्दुल्ला सोबत, maharashtra manthan. धन्यवाद.